Welcome back to my channel. आज आहे मार्गशीर्षचा आपला दुसरा गुरुवार आणि गुरुवारची सकाळची पहाट. बघा सकाळी सकाळी लवकर आम्ही आवरून घेतलेलं आहे. बाहेर रांगोळी वगैरे मस्त अशी काढलेली आहे आणि पक्ष्यांची खूप छान किलकिलाट ऐकायला येत होती. सूर्य इकडून थोडासा उगवला होता, तर चला ते तुम्हाला दाखवते. मस्त वाटले ना सकाळी सकाळी. <laughs> आणि ही बघा आमच्या गुलाबाची फुलं. <laughs> रोहिणीचे चालू आहे पूजेची तयारी, देवपूजा करून झालेली आहे आणि आठ वाजलेले आहेत. आरवदादाचं स्कूलला जायचा टाईम झालेला आहे, <laughs> आवरून तयार आहे तो. आणि इकडं बघा एक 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 फुलं, फांदा, फळं सगळं <laughs> गोळा करायची तयारी चालू आहे बघायची.
निघाले स्कूलला? झाली का तयारी?
झाली.
तू जाणार आहे स्कूलला? जातो का दादा सोबत? आ काय नाही? <laughs> जा पिल्लू, आवर राहिलीस तुझं.
आ काय रे?
आंबा, मोसंबी, चिक्कू, पेरू, सीताफळ सगळ्याच्या फांद्या घेऊन यायला लागलेले बघा. हे द्राक्षीचं पण आहे एक. <laughs> घरी असलं की गावाकडे कसं मस्त असतं ना, आपल्याला पाहिजे ते जायचं आणायचं आणि त्याची जरा वेगळीच मजा असते. पूजा करताना पण असं खूप प्रसन्न वाटतं, एक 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 तयारी करण्यापासून सगळं. आणि आता बघा चिक्कूचे फांदी घ्यायचे आणि चिक्कू पण घ्यायचे. <laughs> हे बघा आता काही डाळिंबीचं मोठं झाड नाही आहे, त्याच्यामुळं इथलं छोटीशी फांदी काढून घेतलेली.
मला कुठला सीन आठवला सांग बरं. त्या दिवशी तिथला चायनीज खायला गेलो, त्यांना आपल्याला दिलं ना, आपण म्हणलं की आपण नॉनव्हेज खात नाही, तर त्यांनी लगेच पुन्हा हाय असं गेलं, पुन्हा ॲक्शन मागवली. सकाळ सकाळी झालं झालं होत आले, थोडंच राहिलं.
झालं का? टिफिनची गडबड आहे सकाळी सकाळी.
तिकडं खेळ खूप खायचं चालू आहे पलीकडं
भूक लागली टायमाला.
दिले की
एक्झाम आहे ना टायमा, बेस्ट लक.
बेसलं का रो. Thank you म्हणल्यासारखं लिहून या पेपर. Thank you म्हणल्यासारखं लिहून या पेपर. जावा.
काय गरम आहे, जा ना आता आजोबा गेलेत ना, आवरून तयार झालेत, जा बरं पटकन.
आता आजीला रिप्लाय कर ग, पुण्यात कुठं राहतं म्हणून.
होय होय करे
<laughs>
भेटायला जाते या.
जवळ असतील तर जाईल की.
हा, जवळ असेल तर.
आंघोळ गेली ना?
होय दीपक तुमचा डेमो झाला तर असं वाटत होतं प्रमोशन मिळाल्यासारखं तुम्हाला.
हम्म.
<laughs>
चाललं नेट काल.
आ
मग काय.
काल रात्री चाललं म्हटलं नेट.
मग काय, म्हणून तर म्हणलं तुमचा डेमो होता, पण इकडे टेन्शन आम्हाला होतं.
<laughs>
हम्म.
आत्यांची झाली आता आंघोळ.
छान दिसायला लागले पण आज. <laughs>
मन प्रसन्न असल्यावर चांगलं.
हा होय होय, मला सकाळी सकाळी जरा प्रसन्न वाटले.
हा.
हा, लय लवकर पूजा आपले.
आपण कसं एकदा चांगलं चांगलं घालायचं ना, आपण एकामेका प्रसन्न करायचं.
हा मग काय तर, एकमेकीला खुश ठेवायसाठी साडी घालायची. रोज रोज आवरून तयार होऊन खाली येताना असं वाटतं आज ही साडी घालू. तुझ्या अगोदर जर माझी आंघोळ झाली, तू जर उशीर ना आली तर तुला मला बघितलं फ्रेश वाटल. हा, आणि मग तसं ठरवून साडी घातलेली असते.
हा हो.
आणि परत तू गेली ना मला मूडच जातो, मला रोज पण साडी घालायची लय जीवावर येते.
हा.
<laughs>
मला हे पुण्यात आता ड्रेस घालते ना, इथं साडी असते म्हणून मग मी इथं रोज साडी घालते.
हा, आणि मला पण तसं ड्रेस आणि साडीच्या तुलनेत मला जास्त साडीच आवडते ना.
साडी असते.
ड्रेस कसं लई एमर्जन्सी उठायला उशीर झाला तर घालायचं, पहिल्यासारखं घालू वाटत नाही आता.
हा हा
घ्या आवरून पूजा करून, तर मी राहिलेला आवर तिकडं.
हा
<laughs> पूजा सकाळी सकाळी झाली, लई प्रसन्न वाटतंय.
हा मग काय.
मस्त केली पूजा. <laughs>
काम करते म्हणून तू भीती भीती काम करते.
भीती म्हणजे काय?
म्हणून पेमेंट द्यायला दहा टक्के.
भीतीने नाही, यांचं काम कसं असतं, चुका काढणे लय आवडीने करते, मग ती रिअल लाईफ मध्ये पण असतं कधी कधी.
होय होय, असतं असतं.
मग नंतर मला सासू नसल्याची कमी नसते.
आता ए आता किती आले पेमेंट?
बसला, हाती काठी घेतली. काठी टेकत टेकत राणीला भेटायला आली. ती नारळ दिली. अरे आहे का घरात कोणी? कुणी घास घेईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिने विचारलं, कोण गं तू? आलीस कुठनं? काय काम काढलं? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय काय? मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आली ग, राणीला भेटायचंय. कुठं आहे ग राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहे, सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील. तुला ग त्या कशा भेटणार? काय तुझा हा. आणि इथं तुम्ही बघू शकताय, मी इथं पूजा झाल्या झाल्या लगेच कहाणी इथं वाचून घेतली. आज रोहिणीनं पूजा मांडली होती आणि मी कहाणी वाचायला बसले होते. तर म्हटलं दोघींचे गुरुवार आहेत तर पूजा पण दोघींच्या हातनं व्हायला पाहिजे की नाही.
पप्पाचा हात आहे. चला. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, शुंभनिशुंभ मर्दे तावती नंदिनी. जय देव जय. घ्या घ्या आरती घ्या, आरती आरती घ्या, आरती घ्या सब घ्या वरनं. हा आयुष घे की आरती जय. हा तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. ते घेतलं की घेतलं का तुम्ही? हा चला तिकडे ठेव साईडला. आरती आणि पाया पडू द्या दुसऱ्या.
आणि इथं बघा आम्ही पाया पडायचं आमचं चालू आहे, तोपर्यंत आयुष्याने असताच मध्येच चालू आहे पाया पडून घ्यायचं. त्यांच्या अगोदर घाई होती आणि मग नंतर आमची. <laughs> बघा कशी पाया पडतात. आयुष तर पूर्ण पायावरती डोकं ठेवून पाया पडत होता माझ्या. <laughs>
मम्मासारखं पाया डोकं.
या याच्या पडायचं राहिलं पाय आयुष.
या आजींच्या पाया पडायचं.
पूजा आरती झाली आणि मग आत्तींच्या पाया पडून घेतलं दोघींनी पण. आम्ही मुलांनीही घेतलं, तुम्ही पाहिलंच. आणि मामांच्या, दीपक दाजींच्या आणि आहोंच्या आम्ही सकाळीच पाया पडून घेतलं होतं. तर ते काय आम्हाला शूट त्यावेळी घेता नाही आलं, <laughs> त्याच्यामुळे फक्त एवढं शूट घेतलंय.
हा प्रसाद घ्या, प्रसाद आजीकडनं देव बाप्पाचा. हा घ्या प्रसाद, हा घ्या त्या हातात, उजव्या हातात. आयुष ते बघ नमना, बघ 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 तो ते बघ की दिदाला द्यायला लागले आजी.
नीट नीट.
आयुष्यात पडत मग ती नाही ते आम्हाला नाही.
हां हां, नको म्हणतोय, नको म्हणतोय.
हा कर घातली.
हां, राहू द्या राहू द्या.
होय, कोकणशी केली आहे.
हां
दुसरी आड
मग काय, थांबा एक मिनटं.
आत्यांना दे, आत्यांना डबल.
घे. हा, ते पुन्हा इथून जाते, खाली पडले कपडे.
तुला खाऊन दाखव आता, आपणच आहे.
आज आम्ही जेवण बनवलं, मस्त असा मसाले भात बनवला होता, शिरा बनवला होता तुपातला, पण काय सगळ्यांचे जेवण ऑलरेडी झालं होतं. देवाचा नैवेद्य साईडला ठेवला होता काढून. आणि इथं मटर पनीरची भाजी बनवली, हे बघा. आणि इथं आता तुम्ही बघू शकताय मी देवाला नैवेद्य दाखवून घेते. पूजा तर आपली सकाळी झाली होती, तुम्हाला माहितीच आहे, पण संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे होऊन सगळं होईपर्यंत थोडासा टाईम झाला आणि त्याच्यामुळे परत तिथून व्हिडिओ एडिटिंग आणि अपलोडसाठी थोडा टाईम लागतो. गुरुवार असल्यामुळं तर माहितीच आहे ना तुम्हाला. आणि आता काय देवाचं नैवेद्य झालं की मग आता आम्ही पण जेवण करायला बसणार. उपवास आता सोडायचा संध्याकाळी. हां, बाकी पूजा वगैरे झाल्यामुळं खरंच असं खूप प्रसन्न वाटत होतं. <laughs> आणि तो मग बघा आता देवासाठी नैवेद्य काय काय बनवलेला आहे बघा. आणि चला मग तुम्ही काय काय आज नैवेद्य बनवला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच वेगवेगळे ब्लॉग्स तुम्हाला पाहायला भेटेल. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.